असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नये. त्यांना मी समजावून सांगायसाठी चालू आहे. पोलीस यंत्रणेला सुद्धा जबाब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
सरकार या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये. बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत, तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाहीत.
जी त्यांची मागणी आहे म्हणजे धनंजय मुंडेंच्या बद्दल विशेषतः त्याला कुठलाच पुरावा नाही. पुरावा जर असेल पण अजितदादा म्हणाले की आम्ही सोडणार नाही.
बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला महिना उलटला. वाल्मिक कराड वगळता इतर आरोपींवर मकोका लावण्यात आलाय, पण वाल्मिक कराडला सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबीय आक्रमक झालेत. यासाठी आज आंदोलनाचा पहिला टप्पा पार पडला. मकर संक्रांतीच्या दिवशी सामूहिक आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. एकीकडे पोलीस देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांची मनधरणी करतायत, समजावतायत, तर दुसरीकडे लोकप्रतिनिधींनीही या प्रकरणात आवाज उठवणं सुरू ठेवलंय. खासदार सोनावणे यांनी आज देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. सोनावणे यांनी पोलीस तपासाबाबत अनेक प्रश्न उपस्थित केलेत, तर खासदार प्रणिती शिंदे यांनीही सरकारवर कडाडून टीका केली आहे. काय घडलं जाणून घेऊया सविस्तर. sarpanch santosh deshmukhांच्या हत्येचा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड आहे, त्यामुळे वाल्मिक कराडवर मकोका लावावा अशी मागणी करत मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झालेत. या मागणीसाठी संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आज आंदोलन केलं. सुमारे 4 तास चाललेल्या या आंदोलनामुळे मस्साजोग गावात प्रचंड खळबळ माजली होती. मनोज जरांगे पाटील आणि बीडचे SP यांनी संवाद साधल्यानंतर धनंजय देशमुखांनी आंदोलन मागे घेतलं. पण अशा प्रकारे जीवन संपवण्याचा निर्णय घेऊ नये यासाठी खासदार बजरंग सोनावणे यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. ते म्हणाले, असं जीवन संपवून चालणार नाही, आपण पोलीस यंत्रणेला जाब विचारणार असल्याचं सोनावणे म्हणाले. पोलीस यंत्रणेच्या तपासावरही सोनावणे यांनी यावेळी शंका व्यक्त केली आहे. पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या दबावामुळे वाचवतायत असा सवालच सोनावणे यांनी केला. जोवर सर्व आरोपींना फाशी होत नाही तोवर आपण आवाज उठवणार असल्याचं खासदार सोनावणे यांनी सांगितलं.
असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नये. त्यांना मी समजावून सांगायसाठी चालू आहे. आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला सुद्धा जबाब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का? त्यांना एवढं भयभीत वाटतंय, चला आपण राहून काय करायचं, ही जर उद्या काही झालं, ही जर बाहेर आले तर आपल्याला मारतील, अशा पद्धतीचे धमक्या दिल्या. अहो, या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताईसाहेब यांनी दोघांनी सुद्धा जबाबात दिलंय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला 302 मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय? कुणाचा पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाही का हो? खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहीत नाही, पोलिसाला ते कळत नाही. मग पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत?
वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
SIT नेमली, SITचं काय काम आहे? SITनं काय काम केलंय? CID जी आहे ती CID मध्ये सुद्धा कुठं CIDला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन CID त्या गुन्हेगाराला का पकडत नाहीत? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर.
पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत. मग या CID बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का, हे सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री 12:22 काय 15 मिनिटाला साधारणतः ट्विट केलं आहे आणि मी सांगितलं आहे त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या जर ही बघणार आहे 2 दिवस काय होतं.
पण हे आखाचा आका जबाबदार आहे का याला?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
मग हे कोण करतं?
मला असं खूप मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल, जिथं वेळ येईल तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही. मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडतायत यार. एवढं आज SP आले, एक महिना झाला, खूप चांगले SP म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राग चालू आहे. त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठं बंद करायला? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे. किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मसिया व्हायचंय का यांना एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून? मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, ठीक आहे, काय कुणाचा काय होईल जीवावर बेतल हे मला माहीत नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत. त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार, शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी उस्त बोलणार.
तर बीडच्या या निर्घृण हत्या प्रकरणाच्या तपासात सरकार गंभीर नाहीये, सरकार निगरगट्ट झाल्याची टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
सरकार ह्या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये.
एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही.
बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे.
नवीन नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांसमोर येते आणि तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाहीत.
सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असेल सेवेकरी बाहेर गेल्यानंतर पुढे पुढे सरकत गेल्यानंतरच आपण भाविक भक्तगण जाणार आहात याची काळजी
राजीनामा दिला पाहिजे, तो पण घेत नाहीत. एकंदरीत आपल्याला दिसून येते की निगरगट्ट असं सरकार हे झालं.
एका मंत्र्याचे जवळचे सहकारी जे ते आरोपी आहेत, त्यांना हत्येचा आरोपी करा असं म्हणतायत, पण सरकार आरोपी करत नाही, त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही.
आपण सर्वांनी घ्यायची आहे. एकाच ठिकाणी कोणी गर्दी करणार नाही.
यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक आहेत.
ह्याचे मी निषेध करते. ज्या पद्धतीत क्रूर पद्धतीत 4 तास त्या माणसाला, देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय, पूर्ण महाराष्ट्रात चाललंय. हे कोणीतरी म्हणालं, सुरेश धस म्हणाले की म्हणजे जनावराला जरी असं मारलं तर अंगावर शहारा येतो, तो माणसाला मारतायत. आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात.
हा, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त.
बीड जिल्हा हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरण झाकले गेले आहेत आणि म्हणून ह्या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.
एवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे. तेवढ्याच.
एकीकडे सरकार तपासाबाबत आपण शक्य ते सर्व करू असं सांगतंय, त्याचवेळी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडचे जवळचे असलेले मंत्री धनंजय मुंडे यांची मात्र पाठराखण होत असल्याचंही दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरमध्ये बोलताना धनंजय मुंडेंबाबत कोणताही पुरावा नसल्याचं वक्तव्य केलंय. पाहूया ते काय म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सातत्याने सांगितलेलं आहे की जे दोषी असतील त्यांना कडक आम्ही शासन करू. सगळे जवळजवळ आता आरोपी अटक झाले आहे, एकटा तेवढा राहिलेला आहे, त्यालाही लवकर अटक होईल. आणि मला वाटतं की मकोकाही लावण्यात आलेला आहे. आता सगळी कायदेशीर कारवाई करत असताना आता जी त्यांची मागणी आहे म्हणजे धनंजय मुंडेंच्याबद्दल विशेषतः, त्याला कुठलाच पुरावा नाही. पुरावा जर असेल तर अजितदादा म्हणाले की आम्ही सोडणार नाही. वास्तविक एवढ्यावर विश्वासाने आता हे वातावरण शांत राहण्याची आवश्यकता.
एकीकडे वाल्मिक कराडला सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झालेत, तर दुसरीकडे तपासाबाबत ठोस माहिती समोर येत नाहीये. सरकारी वकिलांची नेमणूक कधी होणार, santosh deshmukh यांना न्याय कधी मिळणार, असे अनेक सवाल मात्र कायम आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.